हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आम्ही टेरेसवरती आलतो थोडंसं फिरण्यासाठी. रुद्रांशला थोडंसं खेळायचं होतं त्याच्यामुळे. तर आत्ता 3:30 वाजलेले आहेत आणि आत्ता 4 वाजता बनवायचा आहे गाजराचा हलवा. तर चला, आता आपल्याला ते रेसिपी पण बनवायची आहे आणि ब्लॉग्स पण. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला, आत्ता अर्धा तास आम्ही इथे थांबणार आहेत आणि मग अर्ध्या तासाच्या नंतर खाली गेलो की आपण रेसिपी पण बनवणार आहोत.
सो आज बनवायचं आहे गाजराचा हलवा. त्याच्यासाठी मी 1 किलो गाजरं आणले होते, पण ते 2 दिवस अगोदर आणले होते. तर त्यातले ना काय झालं, 2-3 खराब झाले आणि मग म्हटलं की चला आत्ता ना आपण गाजराचा हलवा करून घेऊयात, नाहीतर हे पण आहे ना, हे पण खराब होतील. कारण की नेमकं बाजार आणला आणि आम्ही गावाला गेलो 2 दिवस, त्याच्यामुळं 2-3 खराब झाले. तर आणि आत्ता ना रुद्रांश ना गाजराचा हलवा खूप जास्त आवडीने खातो. ह्याच्या आधी ना अजिबात खात नव्हता. ह्या वर्षात तो चांगला खातोय. तर त्याच्यामुळं ना मी ह्यावेळेस ना खूप जास्त वेळेस गाजराचा हलवा बनवलेला आहे. तर चला म्हटलं आज रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता, गाजरं आहे ना, त्याच्यावरची साल आहे ना, ती आपल्याला पूर्ण काढून घ्यायची, कारण की त्याला थोडीफार घाण पण लागलेली असती, त्याचे केसर असतात. तर त्यासाठी ना एकदम आपल्याला स्वच्छ क्लीन करून घ्यायचेच गाजरं, कारण की ना म्हणजे कोणाकोणाकडे डायरेक्ट फक्त धुवून घेत आहेत आणि डायरेक्ट खिसतायत. हे मी अगोदर पण तसंच बनवत होते. तर तसं त्याच्यापेक्षा ना मला असं छान वाटलं म्हणून मी आत्ता असं बनवते. तर बघू शकता, एकदम पूर्ण सगळी घाण पण निघून जाते आणि मग त्याच्यामध्ये काही घाण पण राहत नाही आणि पूर्ण आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता, एकदम मस्त क्लीन झालेले आहेत आणि आत्ता ना आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. तर मी ना गाजराचा हलवा जेव्हा बनवत होते ना, तेव्हा रुद्रांशला म्हणजे त्याला पण बनवायचा होता, पण मी म्हटलं नको थांब म्हटलं, कारण की त्याला खायची खूप घाई झाली. आता त्याला गाजराचा हलवा खूप आवडतो आणि लहान मुलांना म्हणजे असं आपण जेवणासोबत कसं गाजर, ककडी वगैरे घेतो ना, मुळा वगैरे, तर ते अजिबात खात नाहीत. तर मग त्याच्यासाठी ना गाजराचा हलवा म्हटलं की म्हणजे आत्ता फक्त ह्या वर्षामध्ये ना त्याने खूप वेळेस गाजराचा हलवा खाल्ला. ह्याच्या अगोदर ना त्याला किती दिलं ना, मेन म्हणजे तो 2 वर्ष होस तर ना गोड अजिबात खात नव्हता आणि थोडं आत्ता आत्ता हळूहळू खायला शिकला आहे आणि ह्या वर्षामध्ये गाजराचा हलवा वगैरे खातो. तर म्हटलं चला आत्ता गाजराचा हलवा बनवूयात. आणि मग पूर्ण गाजरं आहेत ते खिसून घेतले. मग एका कढईमध्ये त्याला ना तूप टाकलं, गवरान तूप घेतलं होतं, दारावरती आलं तर छान मस्त तूप भेटलं.
तर मग म्हटलं आत्ता तूप चांगलं गरम झालं की पूर्ण गाजरं आहेत खिसून घेतलेले ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान परतायचं. ह्याला ना पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही लागत आहे. फक्त मी ना थोडीशी साखर जास्त वापरते, कारण की मला गोड थोडंसं जास्त आवडतं आणि साखर टाकली ना त्या साखरेचं पाणी भरपूर होतं, त्याच्यामुळे आपल्याला वरतून साखर वगैरे घालायची गरज नाही. आणि दूध वगैरे घातलं तर रुद्रांश अजिबात खात नाही, त्याच्यामुळं ना मग आम्ही दूध वगैरे घालत नाही. तर बघू शकता एवढ्या गाजराला मी म्हणजे एक वाटी अंदाजा साखर घेतलेली आहे. ज्यांना जास्त गोड आवडतं जास्त घालायची, कमी आवडत असेल तर कमी घालायची, पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये म्हणजे ना जेवायला मागितलं तरी 5च मिनटात गाजराचा हलवा तयार होतो, असं इतका सोप्या पद्धतीमध्ये आहे. आणि रुद्रांशला तर आता खूप जास्त आवडतो तो ना 3-4 दिवसाला पण म्हणतो की मम्मी मला गाजराचा हलवा करून दे. आणि सध्या मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गाजरं येत आहेत, तर म्हटलं चला गाजराचा हलवा पण बनवूयात आणि एक आपल्या चॅनलवरती रेसिपी पण बनवूयात. तर बघू शकता आता ती साखर आहे ना मी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ना 2 मिनटं झाकण घालून ठेवायचं, खूप जास्त वेळ पण नाही झाकण घालायची गरज आहे. आणि 2 मिनटं हे वाफीवर शिजूपर्यंत आणि मग ना मी लगेच वेलची पावडर बनवायला घेतली. मी ना पोळपाटावरच वेलची पावडर बनवते कधी पण, सोपी जाते बनवायला. आणि मिक्सरमध्ये ना एवढी आपल्याला छोटी पावडर बनवायची असेल तर निघत पण नाही. फक्त ह्याच्यामध्ये ना आपल्याला साखर घालायची आणि साखर घालून छान वाटून घ्यायचे. तर बघू शकता हे ना मी बुडाला चिटकन म्हणून लगेच 1.5-2 मिनटामध्येच ह्याला एकदा अजून एकदा परतून घेते. बॅकग्राऊंडच्या आवाजकडे दुर्लक्ष करा, कारण की हा एडिट मी सकाळचा व्हिडिओ एडिट करते, रुद्रांश झोपलेला आहे तोपर्यंत, आणि बाहेर त्या टायमिंगला खूप जास्त आवाज असतो, भाज्या वगैरे विकायला येत आहेत. सो आत्ता गाजराचा हलवा एकदा परतून घेतला आहे आणि आत्ता मी बनवून घेते पावडर, वेलची पावडर साखर थोडीशी घालून एकदम मस्त बारीक होती आणि खायला पण खूप भारी लागते. म्हणजे जेवण केल्याच्यानंतर आपण अशी जरी बनवून ठेवली ना तर एकदम मस्त लागते. तर आत्ता परत एकदा अजून 2 मिनटं झाकण घालून ठेवलं. परत एकदा झाकण काढल्याच्या नंतर आपल्याला ती वेलची पावडर आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि अजून आपल्याला फक्त ह्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि गाजराचा हलवा लगेच आपला रेडी तयार होतो, जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि खायला पण एकदम छान मस्त असा पेढ्यासारखा वाटला मला. आणि बघू शकता अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ना, ते आपल्याला थोडंसं पाणी पूर्ण आटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एकदम आपल्याला सुक्का बनवायचा आहे आणि थोडीशी साखर जास्त घातली ना तर खरंच भारी लागतो. गुळातला पण बनवतायत, पण मला म्हणजे साखरातला जास्त आवडतो. फक्त मी पुरणपोळीच गुळातली बनवते. आता बघू शकता आत्ता गॅस बंद केला तरी चालतो, कारण ह्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. सो मी आत्ता गॅस बंद करते, गॅसवर काढून घेते. त्या किचनमध्ये ना जास्त ब्राईटनेस येत नव्हता, तर इथं बघू शकता एकदम मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि थोडंसं डेकोरेशन म्हणून मी अजून 2 वेलच्या वरी टाकल्या, कारण की त्यांना रुद्रांशला नंतर तो जेवण झालं की वेलची खातो. बघू शकता एकदम मस्त गाजराचा हलवा झालेला आहे.